वक्ता दश सहस्त्रेषु राम शेवाळकर व शिक्षण महर्षी कृष्णराव उपाख्य दादासाहेब तारे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्था पुणे शाखा अचलपूर व स्वातंत्र्यवीर सावरकर अध्ययन केंद्र सुबोध हायस्कूल अचलपूर यांच्या संयुक्त विद्यमाने अठ्ठावीस मे रोजी सुबोध हायस्कूल येथे रामकृष्ण व्याख्यानोत्सव आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात अध्यक्ष म्हणून डॉक्टर एकनाथ तट्टे उपस्थित होते, तर प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर अविनाश मोहरील उपस्थित होते व प्रमुख अतिथी म्हणून सुबोध शिक्षण मंडळाचे अध्यक्ष दत्तात्रय भारतीय व उपाध्यक्ष राजन पितळे, सुबोध शाळेच्या पर्यवेक्षिका रश्मी पितळे व स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेचे मार्गदर्शक विश्राम कुलकर्णी मंचावर उपस्थित होते. मान्यवरांच्या आगमनानंतर माता सरस्वती, स्वातंत्र्यवीर सावरकर, राम शेवाळकर व दादासाहेब तारे यांच्या प्रतिमेच्या पूजनाने कार्यक्रमाला सुरुवात झाली. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर एकनाथ तट्टे यांचा सत्कार अभय उधळीकर व कनका उधळीकर यांनी केला. प्रमुख वक्ते डॉक्टर अविनाश मोहरील यांचा सत्कार डॉक्टर जयश्री कुलकर्णी व विश्राम कुलकर्णी यांनी केला व प्रमुख अतिथी दत्तात्रय भारतीय यांचा सत्कार श्रीपाद तारे व श्रुती तारे यांनी केला. गंधार कुलकर्णी यांनी आपल्या प्रास्ताविकातून कार्यक्रमाच्या आयोजनाचा हेतू स्पष्ट करून स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेची माहिती दिली व मान्यवरांचा परिचय दिला. तर वैशाली हरदास यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर अध्ययन केंद्राविषयी माहिती दिली. प्रास्ताविकानंतर डॉक्टर अविनाश मोहरील यांच्या व्याख्यानाला सुरुवात झाली. सावरकरांचा भारत या विषयावर बोलताना डॉक्टर अविनाश मोहरील यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या विविध पुस्तकातील अनेक संदर्भ दिले. व्याख्यानोत्सवाचे सूत्रसंचालन मनीष उघडे यांनी केले, तर आभार प्रदर्शनाची जबाबदारी श्रीरंग तारे यांनी सांभाळली. प्रतिमा पूजन झाल्यावर डॉक्टर भाग्यश्री मोकासदार, कनका उधळीकर, शीतल देशपांडे, रेणुका मुळे, संजय मुळे यांनी जयस्तू ते श्री महमंगले हे गीत सादर केले. तसेच अनुराधा देशपांडे यांनी गायलेल्या पसायदानाने कार्यक्रमाची सांगता झाली. सुबोध शिक्षण मंडळाचे सचिव अनंत भारतीय, स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेचे मार्गदर्शक विश्राम कुलकर्णी व डॉक्टर जयश्री कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनात वैभव भारतीय, मंदार भारतीय, श्रीरंग तारे, वैशाली हरदास, गंधार कुलकर्णी, आनंद भटुरकर यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. भाजपा नेते गजानन कोल्हे, हास्य कवी राजा धर्माधिकारी, विविध संस्थेतील पदाधिकारी, शाळा महाविद्यालयातील प्राध्यापक, शिक्षक व विद्यार्थी, विविध वृत्तपत्रांचे पत्रकार तसेच जुळ्या शहरातील अनेक प्रतिष्ठित व्यक्तींच्या उपस्थितीत व्याख्यानोत्सव यशस्वीपणे संपन्न झाला. पंकज साबू, Vidarbha news, Achalpur.